नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गड घाटातील मंकी पॉइंट परिसरात एक हृदयद्रावक अपघात घडला आहे. या अपघातात MH 15 BN 0555 क्रमांकाची इनोव्हा कार सुमारे 600 फूट दरीत कोसळल्याने कारमधील सर्व सहा जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती महसूल विभागाकडून मिळत आहे. पिंपळगाव बसवंत येथून आलेली ही इनोव्हा गाडी घाटातील अतिशय धोकादायक वळणावरून दरीत कोसळली. अपघात एवढा भीषण होता की वाहनाचे पूर्णपणे चेंदामेंदा झाले. महसूल विभाग, पोलीस व स्थानिक बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असून दरीत उतरण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. या अपघातात मृतांच्या ओळख पटली असून मिळालेल्या माहितीनुसार मृतांमध्ये एकाच कुटुंबातील सहा जणांचा समावेश आहे. किरण पटेल, वय 50 वर्षे, रशिला पटेल, वय 50 वर्षे, विठ्ठल पटेल, वय 65 वर्षे, लता पटेल, वय 60 वर्षे, पचन पटेल, वय 60 वर्षे, मनीबेन पटेल, वय 70 वर्षे. या दुःखद घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर ठिकाणी एनडीआरएफसह पोलीस स्थानिकांसह बचावकार्य सुरू आहे. दरी खोल असल्याने शव बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफ पथकांना मोठे आव्हान निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने वाहतूक तात्पुरती रोखली आहे. प्रशासनाचा इशारा. सप्तशृंगी गडघाटातील काही ठिकाणी अजूनही स्लिपरी वळणं आणि रस्त्याची अरुंद स्थिती असल्याने प्रशासनाने वाहनचालकांनी काळजी घ्यावी असा इशारा दिला आहे. Bureau news report, Rushali Solanki, Wanigad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.